नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. ऐन निवडणुकीच्या तोंडावरती शिवसेना शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यात उद्धव ठाकरे गट, शरद पवार गट आणि काँग्रेस पक्षाला गळती लागल्याचं चित्र आहे. या तिन्ही पक्षातून राजकीय नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मोठ्या संख्येने पक्षप्रवेश करताना दिसत आहे. मागच्या काही दिवसात एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेतही अन्य पक्षातून बऱ्याच जणांनी पक्षप्रवेश केला आहे. परंतु याच एकनाथ शिंदे यांना सोलापूरमध्ये मोठा धक्का बसला आहे. या ठिकाणी पक्षाला मोठं खिंडार पडला असून एकनाथ शिंदे यांनी याची वेळीच दखल घेतली नाही तर आगामी कालावधीमध्ये पक्षाचे अनेक प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी पक्ष सोडणार असल्याची चर्चा सध्या सोलापूरच्या राजकारणात सुरू आहे. दरम्यान मागच्या आठवड्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जवळचे आणि विश्वासू मानले जाणारे सोलापुरातील नेते शिवाजीराव सावंत यांनी शिंदे यांच्या शिवसेनेला सोडचिठ्ठी दिली आहे. दरम्यान जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंतांच्या राजीनाम्यानंतर जिल्ह्यात राजीनामा सत्र सुरू झालं आहे. संजय कोकाटे आणि पंढरपूरच्या महेश साठे या दोघांमुळे सोलापूर जिल्ह्यात शिवसेना फुटली. या दोघांच्या कुरघोडीमुळे आम्ही राजीनामे देत आहोत, असं माढा तालुका प्रमुख मुन्ना साठेसह राजीनामा दिलेल्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. दरम्यान मागील दोन महिन्यापासून चुकीच्या लोकांना या दोघांनी पदं वाटल्यामुळे जिल्ह्यात आता ही शिवसेनेची अवस्था झाली आहे. पक्षाच्या निरीक्षकांसह वरिष्ठांना देखील या मंडळींनी चुकीची माहिती दिली आहे. एवढंच नाही तर कुरघोडीचं राजकारण करून केवळ आणि केवळ यांनी पक्ष संपवण्याचं काम हाती घेतल्याचा आरोप शिवसेनेच्या राजीनामे दिलेल्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या तोंडावरती शिवसेना शिंदे गटासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे.